कोल्हापूरात मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे भव्य उद्घाटन, ॲडव्होकेट आशिष देशमुख यांची विशेष उपस्थिती. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या न्याय व विधी इतिहासातील एक ऐतिहासिक सोहळा म्हणून कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे भव्य उद्घाटन संपन्न झाले. या सोहळ्याचे उद्घाटन भारताचे सरन्यायाधीश आदरणीय श्री भूषण गवई यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री आलोक आराध्ये यांची मुख्य उपस्थिती लाभली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तर उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी अनेक न्यायमूर्ती, राज्यातील अनेक मंत्री, खासदार व आमदार यांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या नेत्रदीपक सोहळ्याचे साक्षीदार होण्याचे भाग्य पुसदचे सुपुत्र ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांना लाभले. विशेष बाब म्हणजे व्यासपीठावर विशेष अतिथी म्हणून त्यांचासुद्धा समावेश करण्यात आला होता. यावेळी बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या वतीने भारताचे सरन्यायाधीश आदरणीय श्री भूषण गवई साहेब यांनी केलेल्या शब्दपूर्तीबद्दल त्यांचा भावपूर्ण सत्कार ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांनी देशातील तब्बल अठ्ठावीस लाख वकिलांच्या वतीने केला.